तर ती भाई ठाकूरचा हॉस्पिटल तुटेल, बिल्डिंग तुटेल हितेंद्र ठाकूरची, किंवा हे हॉस्पिटल तुटेल. हे
आता तुम्ही भाई ठाकूरांचा उल्लेख केला, त्या ठिकाणी प्रकृती रुग्णालय आहे, ते रुग्णालय अधिकृत आहे, अधिकृत जागेत आहे, त्याचा नेमका काय विषय?
हा चाळीस मीटर रोड आला, ते एक तर ते रुग्णालय तुटेल, नाही तर ही बिल्डिंग तुटेल.
पण भाई ठाकूरांचा कोण तोडायची कोणाच्यात ताकद आहे?
नाही नाही, ते तर आपण ऑर्डर आहे ते कॉर्नरचं. तो साडेतीन फूट रोड होता, फक्त ह्याला four point seven F S I देण्यासाठी हा चाळीस फूट हा डेड एंड आहे समोर. काय गरज आहे मला सांगा एवढा खर्च करून? मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या लेटरची हे त्यावेळेचे मुख्यमंत्री करत नसतील तर आमच्यासारखे आम्ही लढत राहणार. आमचा पेन ईडी पर्यंत आम्ही चालवत ठेवणार.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. गेल्या काही दिवसांपूर्वी Vasai Virar शहरामध्ये ईडीने तेरा ठिकाणी छापेमारी केली. यामध्ये बहुजन विकास आघाडीचा माजी नगरसेवक सीताराम गुप्ता, Vasai Virar शहर महानगरपालिकेचा उपसंचालक वाय एस रेड्डी अडकला. इतकं सगळं होऊन देखील अजूनही रेड्डी यांना अटक का होत नाही? आगरी सेनेने एक सिरीज सुरू केलेली आहे रेड्डीच्या घोटाळ्यांची. त्यातील हा दुसरा घोटाळा आज आगरी सेनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष Kailash Patil उघड करणार आहेत. ज्या रोडवरती मी उभा आहे तो मैफर गार्डनहून गावाकडे जाणारा, पाटील अलीकडे जाणारा हा रोड आहे. चाळीस मीटर हा रोड सँक्शन झाला होता, परंतु खरंच हा रोड चाळीस मीटर आहे का? या रोडची अवस्था बघा. जाणून घेऊया आपल्या सोबत यावेळेला AGRI Sena महाराष्ट्र उपाध्यक्ष Kailash Patil आहेत. आज जो तुम्ही आरोप करताय, नेमका हा आरोप काय आहे? कारण या आधी देखील तुमच्या या विषयावरती पत्रकार परिषद झाल्या, तुम्ही या ठिकाणी खुद्द पालघरचे कलेक्टर गोविंद बोडके यांना देखील या ठिकाणी घेऊन आला होता, परंतु त्याचा काय उपयोग झाला का?
नमस्कार. आम्ही भ्रष्टाचाराविरुद्ध लढत आहोत. आम्ही आमचं पेपरवर प्रॉपर करत आहोत. मित्रांनो, हा दुसरा घोटाळा आहे. हा घोटाळा ही नाजायज नाजायज अवलाद आहे. रेड्डी, डी गंगाधरन आणि आत्ताचे कमिशनर आहेत अनिल पवार ह्यांचीही नाजायज अवलाद आम्ही म्हणतोय. मित्रांनो, हा तीन साडेतीन फूट रोड होता, फक्त ह्याला four point seven F S I देण्यासाठी हा चाळीस फूट हा डेड एंड आहे समोर. काय गरज आहे मला सांगा एवढा खर्च करून? तो ब्रिज टाकण्याची काय गरज आहे? तिकडून रोड आहे. फक्त एका बिल्डरला फायदा होण्यासाठी. आणि ह्याच्यामध्ये पण तेरा मीटर रोड नाही. एक तर ती भाई ठाकूरचा हॉस्पिटल तुटेल, बिल्डिंग तुटेल हितेंद्र ठाकूरची, किंवा हे हॉस्पिटल तुटेल, हे ही बिल्डिंग तुटेल. म्हणजे कोणाचा फायदा करण्यासाठी एका बिल्डरचा एक एफ एस आय जिथे मिळत होता तिकडे फोर पॉईंट सेव्हन देण्यासाठी हा रस्ता टाकण्यात आला. चाळीस फुटी रस्ता आणि चाळीस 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 फुटाचा हे जे ड्रेनेज आहे म्हणजे नाला आहे तो होता, परंतु एक्झिस्टिंग मध्ये तो तेवीस तेवीस ते सत्तावीस मीटरच आहे.
नाला
म्हणजे चाळीस मीटर रोड, नैसर्गिक नाला चाळीस मीटर असताना हा एक्झिस्टिंग तेवीस ते सत्तावीस मीटर आहे. म्हणजे एक तर ती बिल्डिंग आतमध्ये आलेली आहे किंवा ती बिल्डिंग आतमध्ये आलेली आहे. माननीय जुने मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी एक फेब्रुवारी दोन हजार चार ला हे लेटर प्रधान सचिवांकडून आलेलं आहे, तत्काळ तपासून सादर करावं. जर मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या लेटरची हे विच त्यावेळेचे मुख्यमंत्री करत नसतील तर आमच्यासारखे आम्ही लढत राहणार. आमचा पेन ईडी पर्यंत आम्ही चालवत ठेवणार, P M C M D D M सगळ्यांनाच पाठवणार.
आता तुम्ही भाई ठाकूरांचा उल्लेख केला, त्या ठिकाणी प्रकृती रुग्णालय आहे, ते रुग्णालय अधिकृत आहे, अधिकृत जागेत आहे, त्याचा नेमका काय विषय?
हा चाळीस मीटर रोड आला, एक तर ते रुग्णालय तुटेल नाही तर ही बिल्डिंग तुटेल.
पण भाई ठाकूरांचा कोण तोडायची कोणाच्यात ताकद आहे?
नाही नाही ते तर आपण ऑर्डर आहे ते कॉर्नरचं तोडण्याची, पण इम्प्लिमेंटेशन होत नाही. पण आम्ही लढतो, आमचा पेन चालू ठेवतो. म्हणून मी माझ्या पूर्ण सुज्ञान नागरिकांना हा दुसरा घोटाळा, अजून दहा घोटाळा आम्ही रेड्डीचे आणि ह्यांचे दाखवतो आहोत. माझ्या पूर्ण वसई वसई तालुक्यातील लोकांना एक हात जोडून निवेदन आहे, तुम्ही पन्नास टक्के रिव्हॉल्युशन आणलेलं आहे. पन्नास टक्के रिव्हॉल्युशन आणण्याची वेळ तुमची येणार आहे. येणाऱ्या सहा महिन्यात कोणालाही वोटिंग द्या, पण बीव्हीला बेवड्या विकास आघाडीला वोटिंग देऊ नका, हे हात जोडून माझं म्हणणं आहे.
तू तुम्ही एक आरोप करताय, परंतु काही गोष्टी जर आपण पाहिल्या तर ईडीच्या तपासामध्ये इतके पैसे मिळालेले आहेत, अजूनपर्यंत सीताराम गुप्ता आणि वाय एस रेड्डीला अटक होत नाही. याच्यामध्ये कुठेतरी
मी ईडीला हात मी ईडीला हात जोडून सांगतो, फक्त तो जो हॉस्पिटलमध्ये रेडी आहे त्याला घेऊन या, पोलीस स्टेशनला द्या. तुम्हाला सगळी कमीत कमी पन्नास हजार करोडचा घोटाळा या बीव्हीएच्या लोकांनी जो केलेला आहे तो उघडकीस येईल.
पन्नास हजार करोड रुपयाचा घोटाळा बीव्हीएच्या नेत्यांनी केलेला उघड येईल असं म्हणणं AGRI Sena महाराष्ट्र उपाध्यक्ष Kailash Patil यांनी केलेलं आहे. मुख्यमंत्र्याने पत्र दिलेलं आहे की या सगळ्या विषयात तपास करा, परंतु अजूनही तपास होत नाही. याच्या मागचं नेमकं काय कारण काढावं? आपण जर पाहिलं तर रोडच्या दिशेला आपल्याला प्रकृती रुग्णालय दिसतं. हे रुग्णालय Bhai Thakur यांचं आहे असं म्हटलं जातंय आणि या ठिकाणी आपण जर पाहिलं तर एक इमारत आहे, ती इमारत Hitendra Thakur यांची असं म्हटलं जातं. आगरी सेनेच्या म्हणण्यानुसार याच्यावरती तोडक कारवाई होईल का? जर चाळीस मीटर रोड आहे तर रोड सत्तावीस मीटर का आहे, असा प्रश्न आता Vasai Virar च्या जनतेला पडलेला आहे. आपल्याला या सर्व विषय काय वाटतं? ईडीमध्ये वाय एस रेड्डीला अटक होईल का? खरंच ईडी तपास करते? ईडीच्या तपासात अजून काही निष्पन्न होईल का? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.